नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत तुम्ही सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर माझा अवतार बघू शकता तुम्ही. आवाज असा ना गड्याचा वाटतो ना बाईचा, कसा आवाज वाटतोय बघा. तर घाबरू नका, कारण अं, काय करू, काय सांगायचं आहे तुम्हाला, खूप काय सांगायचं आहे, खूप काय, खूप काय, पण नाही सांगू शकत आता, ठेवते. कारण सबर का फल मीठा होता है म्हणून म्हणतेत ना, ती खरंच आहे. मी न बोलण्याचं कारण आता मी सांगते. सोनूला भेटा. सोनू, पढ़ाई कर.
हेलो सबको गुड गुड आफ्टरनून. फिर अभी मैं पढ़ाई कर रहा हूँ.
हाँ हाँ तो पढ़ाई करके ये कर रहा है, देखो. हाँ, तो बढ़ जाना अभी.
हम्म.
तर अं, सोनू खूप लवकर सॉल्व करतो बरं काय. दिखा दे पटपट.
हम्म.
दिखा दे, म्हणजे कुछ बताना है. तुम्हाला काय सांगायचं आहे मला. सोनूचं बघा, पहिले याचं नाही तोडून फिडून जोडायचं, तर आता तो शिकलाय बरं का. हां, चल. हां, तो कसा स्टा आता जोडायचा शिकलाय बघा. गाई कुठं आहे प्रश्न आहे ना, पिलू कुठं आहे? पिलू अम, सहेली के साथ गई ना.
अरे गिर गए.
गिर गई? क्यों गिर गई?
ऐसे
लूज कर दिया होगा ना तुमने.
हम्म.
तर सर रहने दे अभी, तुम्हाला तुम करो.
वापस से जोड़ना.
तर मी झोपलेली आहे. मला बसले की चक्कर या लागली आहे आणि कसं आहे, अं, सास फुलायला लागली. औषधं वगैरे चालू आहेत, काही नाही. सूर्या का जा रहा है, का जा रहा है बेटा, इधर आ. तर का नाही गेला तो, जाऊ द्या अभ्यासाला. गाई झोपली. शनिवार रविवारचा त्याचा दिवस असतो, पप्पांचा टाईम भेटलं की झोपते. तर तोंड पण सुकायला लागले, श्वास फुलायला लागले. आणि माझं खूप सांगण्याचं आहे, खूप. अरे तू समजून घेऊ नकोस की मग बसले शांत. हक्काचं असेल ना तर, जे हक्काचं आहे ना तो माणूस दिल खोलून बोलतो, दिल खोलून. तर ना लल्लू पंजूसारखं बोलून दाखवणारे आहेत ना, ती लल्लू पंजू असतात, ठीक आहे. ती जी होईल ना जिंदगीत स्वप्नात पण विचार केला नसशील, तुला लवकरच कळल. जे पण आहे ना तुला कळल, मी सांगू शकत नाही. कसं आहे माहिती आहे का, काही लोकांना असं वाटतंय हम आम्ही एवढं सगळं करतोय, कशी रिॲक्शन नाही, कशी काय नाही. बाबा संसारात व्यस्त आहे रे, फालतू क- कडे मला लक्ष नाही द्यायचं. कारण आणि मग आता अश्रू खतम झाले माझ्या बहिणीसाठी. काल आज तुम्हाला शॉर्ट टाकलं. बहिणीची खूप आठवण येते, खूप आठवण येते. आरडून ओरडून सगळं काढून सगळं करते, कारण तिनं लई डोळं खुललेलं.
अरे त्याच्यावर काय बितलं असल. आता इतक्या लांब असून माझी एवढी हालत येड्याची झालेली आहे. माझ्या बहिणीची ती सांगत होती, स्वतः मी ऐकायची, मी स्वतः जाणीवते आता, तर माझ्या बहिणीची किती हालत झाली असल. तर माझं सांगण्याचं तात्पर्य आहे, खूप काही सांगायचं आहे पण बोलून दाखवणार नाही. असा वेळ येईल ना, असा वेळ येणार आहे ना, किती हातपाय मारलेत हे सगळं माहीत आहे, कुठपर्यंत गेले हे सगळं माहीत आहे. खऱ्याला सत्य आज न उद्या असतं, ती खरं आहे. ठीक आहे, तोंडून बोलून नाही, माझं म्हणून नाही, खरं ती कधी लपत नसतं, खरं ते उघडं येऊन येतं. ठीक आहे, आज एक दिवस खोटं बोलू, दोन वर्ष तीन वर्ष, अरे एवढं लांब पण जाऊ शकत नाही. एवढं लवकर देव वर्ण देतो, न्याय देतो, पण वेळ काळ बघून देत असतो, वेळ काळ. तर असा वेळ काळ एक दिवस येणार आहे, तो वेळ काळ जिंदगीत विसरू शकणार नाही, हे लक्षात ठेवायचं. कारण का मी शांत बसले ना, असं वाटतंय काहीच करू शकत नाही, हिला कसं चीड घालायची, कशी काय शांत, आणि परत असं खूप डोकं चाललंय ना. शांत बसण्याचं खूप छान गुड न्यूज आहे, खूप छान गुड न्यूज आहे. त्यासाठी शांत बसावं लागतं, आहे नाही. गुड न्यूज असं असतं, सरप्राईज असतं. सरप्राईज सांगून देत नसते कधीही, सरप्राईज सरप्राईज असतं, कारण अचानक असतं. तोफा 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 लाया मैंने दिया दिया असं असतं. त्यामुळे ना देऊंगी देऊंगी तोफा तोफा. अरे बाबा, आज येडी झाली म्हणून समज गाणं म्हणते, काय करते, काय हिचं चाललंय हे लवकर कळेल. मी हायपर झाले हे वाटत असल ना, लय रडले दोन वर्ष. माझ्या बहिणीनं पण अशी जिंदगी जगली ना, माझ्या बहिणीनं स्वतःला स्वतःला त्या टेन्शनमध्ये शेवटी गेली. आता मला समजवलं होतं तरी पण मी असं उद्ध्वस्त केलं माझं स्वतःचं. म्हणून मी म्हणते, माझ्या बहिणीनं माझ्यासारखी नीच बायको कोण नसल, अशी एवढी म्हणजे ही करणारी. असू द्या, चांगलं होईल, ठीक आहे, आपण चांगल्यासाठी करतो, करतो का नाही, वाटतं काहीतरी म्हणून. पण असा तोफा मी सांगून देणार नाही, कारण का कधी पण स्वतः आपण तोंडानं बोलतो ना की सरप्राईज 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 असतं, सरप्राईज सरप्राईज दिलं जातं, कारण त्याला उघडणं उघडता दाखवत कधी देत नसते. असा तोफा द्यायचा असतो, बघत राहिली पाहिजे.
काय तोफा दिलाय, काय तोफा आलाय, अरे वा वा, माशाल्ला, सगळं वा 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 वा, झकास. असा तोफा भेटणार आहे जिंदगीत. कुणाचं एखादं रुपये नाही तर कुणाचं एखादं वाक्य बी उलट शब्द द्यायचं वि हजार वेळा विचार केला तरी फिराय फरून बघितलं नाही पाहिजे. इतका सुंदर त्याच्यावर डोळे हटले नाही पाहिजे. असे तोफे आहेत. किती हातपाय मारलेत, किती काय केलं. हिथं बसल्यावर मासं नाही, शांत बसले. अरे वा, मी काय बोलू शकते, काय बोलते हे सर्वांना तुम्हाला कळत असेल. माझी गायराणी झोपलेली आहे, लवकर माहीत होईल, लवकर वेळ काळ लागल, त्यात काय आहे. आता दोन वर्षापासून मी झेलते एवढं दुःख झेलते, खोटे आरोप झेललेत, सगळे झेललेत, एवढं लुटून एवढं सगळं हे करून लुटवून सगळं केलंय. अरे अजून किती दिवस लागल, महिने लागेल, वर्ष लागल, झेलीन. मोठा तोफा खरेदीन, मोठा एकदम सरप्राईज दिन, सरप्राईज. कारण का इतका सुंदर, कारण का आयुष्यात कोण जवळच्या नात्यानं असं केलं नाही पाहिजे. ती पण सर्वांना दाखवून करणार आहे, चुपीत नाही ना. कारण ती सर्वांना बघितलेलं आहे मी केलेलं. माझी बहीण गेली, माझ्या स्वतःच्या लेकांची, माझ्या मुलीची, दोन मुली आहेत मला. तुम्हाला वेळेवर सांगीन. थोपा एकच आहे का बसली कशी बसली म्हणजे सरप्राईज आहे, त्यासाठी शांत बसली आहे मी. ठीक आहे, तर चला. खूप लोकांचं असो, अरे ती खोटं बोल पण रेटून बोल, अशी चालल्यात ना, रेटून बोललं तरी सापडतो आणि आरोपी काय ना काय करतो. आणि पुराच आरोपी असला किती लपवलं काय केलं तरी गावतोच. असंच किती रेटून बोला, सेटून बोला, पळून बोला, हसून बोला, रडून बोला, तोफा खूप चांगला आहे. ठीक आहे, तर चला. काय नाही, जई झोपलेली आहे, कारण गाय झोपलेली म्हणून आता माझा आवाज निघाना, मग त्यामुळं मी व्हिडिओ काही कुणाला टाकला हे पण तुम्हाला माहीत आहे. ठीक आहे, नीच माणसं आहेत ना, नीच माणसानं दोन वर्ष मला एवढं त्रास दिलेला, आता नाही मी कधी विचार करू शकत नाही. पण मी काय नाही आता ठेवते, काय नाही, लवकरच गोड गोड गुड न्यूज, गुड न्यूज सर्वांना.
गुड न्यूज दाखवून गुड न्यूज देते, देताना देते आहे ना. सरप्राईज असतो तो, विचार करून सरप्राईज घ्यावा लागतो, पण देताना ओपन द्यावा लागतो आहे नाही. तसं ओपन येईल लवकर. काय आहे तो पाक खोलताना मी सगळं तुम्हाला दाखवेल. तर चला, धन्यवाद. तुम्हाला कळत असेल माझी भाषा तर तुम्ही टाका. माझे हायपर झाले म्हणून तुम्ही नका टाकू, टेन्शन नका घेऊ. झाले हायपर ह्याच्यासाठी स्वतःच्या ह्याच्यावर, दुसऱ्यांवर कधी नाही. पण असले नीचपणा माझ्या रक्तात नाही, माझ्या स्वतःच्या एकटीच्या रक्तात नाही. इतका नीचपणा, इतका नीचपणा कधीही नाही माझ्या मुलांना पण शिकवणार. माझ्या मुलांना पण एक सावली का एवढीशी ही नाही, एवढं कधीच विचार आहा. तर चला.